नमस्कार मित्रांनो तीस वर्षाने गुढीपाडव्याला तीन राजयोग शनी कृपेने या तीन राशींचे वर्ष अपाळ श्रीमंतीचे आणि नव्या नोकरीने सुरू होईल यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात याविषयी जाणून घेऊया मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शक्य एकोणावीसशे शेहेचाळीस नाम संवत्सर प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शर्ष राजयोग अमृतसिद्धियोग व सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे यातील शश योग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा बरसणार आहे शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशीच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ हो शकतात याविषयी जाणून घेऊयात उडी या पाच राशींचे गोड दिवस सुरू होतील मेष राशी मेष धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राख तयार होत आहे हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात तुमच्या जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो वाहन सुख मिळू शकते तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवे नंबर दोन मकर राशी तीन पैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहे यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी उभे राहतील मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते हिंदू वर्षात तुम्हाला वाढ संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते तुम्हाला कर्जमुक्त होता येईल मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वक्रमाचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते एखादा जुना विवाद सोडवता येईल त्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते वृषभरास शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहे तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभ तयार होणार आहे आपल्या राशीच्या वास्तव्य आहे येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड येऊ शकतो वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत नोकरदार मंडळींना रातोरात नशी पालटण्याची संधी लाभू शकते नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशी नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग